हाय, कसे आहात? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कसे आहात? बरे आहात ना? तर आज होळी आहे, तर माझ्या आईनं वड्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत आणि आमच्या इकडे होळीच्या दिवशी पाण्यातल्या वड्याची भाजीच बनवते. तर तुम्हाला दाखवते का का बनवले आहे. तर हा जास्त व्हिडिओ लांब नाही होऊ शकणार, कारण की माझे मिस्टर आलेले आहेत. त्यांना माहीत नाही की मी व्हिडिओ बनवते, म्हणून त्यांना आवडत नाही व्हिडिओ बनवणं, म्हणून त्यांच्यासमोर ना व्हिडिओ बनवत आहे. ते दुसऱ्या रूममध्ये आहेत, मी या रूममध्ये ती आलेली आहे. बघू शकता तुम्ही, इथं वडे आहेत, डाळीचे वडे केलेले आहेत आणि पुरणपोळी आई बनवत आहे. इकडे माझी बहीण पाणी भरून राहिली नळ आले तर. तुम्ही बघू शकता, पूजासाठी इथं पाण्याच्या वड्याची भाजी आहे, भात आहे, हळद कुंकू गुलाल आणि इथं पुरणपोळी आणि वडे एवढे केलेले आहेत. आता माझे बाबा जाणार आहेत पूजा करायसाठी. मी नाही, आम्ही नाही जाणार, बाबा जाते. बाबा नेहमीच जात पूजा करायसाठी. तर
पाणी काय टाकते?